एक आह भरी होगी हमने न सुनी होगी, एक आह भरी होगी हमने न सुनी होगी, जाते जाते तुमने आवाज तो दी होगी. हर वक्त यही है गम, उस वक्त कहाँ थे हम, कहाँ तुम चले गए. मुंडे साहेबांनी जीवनात काय कमवलं मला माहित नाही, कारण मी त्यांची वारस आहे. वारस तुम्ही सर्वच आहात मंचावरचे, देवेंद्रजी आहेत, मंचावरचे सगळे लोक आहेत. पण जेव्हा लोकसभेची दोन हजार चौदाची निवडणूक झाली तेव्हा एका सभेत साहेबांनी सांगितलं, पंकजा धन्यवाद. छोटीशा पंकजाचा ऊर भरून आला. का धन्यवाद म्हणले? म्हणले डझनभर आमदार मला पाडायला बसले होते, माझी एकच लेक बारा आमदारांना भारी पडली आणि माझा वारसा मी निवडला आहे. जिवंतपणी त्यांनी मला वारस घोषित केलेला आहे. आणि हे वारस जमीन, जायदाद, पद, प्रतिष्ठा याच्याही पलीकडचं आहे. मी गेल्या पाच वर्षात कुठल्याही पदावर नव्हते तेव्हा अनुभवलेला आहे. माझे वडील हे माझे गुरु होते, त्यांनी मला काय करायचंय कधीच शिकवलं नाही, पण काय नाही करायचंय हे जरूर शिकवलं होतं. आणि म्हणून बरेच लोक, मी कधी कुणाचा एकेरी उल्लेख करत नाही, माझ्या माघारी मी कधी कुणाची प्रतारणा होईल असं कधी बोलत नाही, पातळी सोडून बोलत नाही, कुणाचा राग वाटत नाही मला, कुणाविषयी द्वेष वाटत नाही. मला तर वाटतं की माझं नशीब किती मोठं आहे की माझ्या वडिलांना जाऊन आज अकरा वर्ष झाले, त्यांचा पूर्णाकृती पुतळा उभारतोय आणि त्यावेळी स्वतः देवेंद्रजी मुख्यमंत्री आणि मी मंत्री म्हणून इथे हजर आहे. काय मागू देवाला, झोळी कमी पडेल इतकं प्रेम लोकांनी दिलं. लोकांचं प्रेम तेव्हा कळतं जेव्हा माणूस काही नसतो. आणि मुंडे साहेब मंत्रिपदाची शपथ घेण्यास ती आयुष्यातल्या सगळ्यात संघर्षमय जीवनात होते, तेव्हा मुंडे साहेबांना लोकांनीच प्रेम दिलं. मुंडे.